भाजीच्या वाटीत बी तू, चपातीत बी तू, भातात बी तू, वरणात पण तू, ताटात बी तू, वाटीत बी तू, तांब्यात बी तू. अरे म्हणलं ह्याचं प्रेम आहे का काय खानावळ आहे? पण ते प्रेम आहे. प्रेम हे ईश्वर आहे, प्रेम ही पूजा आहे, बरोबर आहे. ते तितकं निखळ आहे म्हणून तुम्ही विचार. गोरगरीब, उच्च नीच, जाती धर्माच्या पलीकडचं प्रेम असतं. गरीब श्रीमंताची दरी कमी करणारं प्रेम असतं. अर्थात गरीबाचं श्रीमंतावर होऊ शकतं, साहजिक आहे, अट्रॅक्शन आहे. पण श्रीमंताचं गरीबावर प्रेम होणं ही फार मोठी गोष्ट. खरंच का हो? म्हणजे प्रेमाबद्दल चर्चा करत असताना प्रेमाला इतका मोठा दर्जा देण्याचं काम, प्रेमाची उंची वाढवण्याचं काम, प्रेमावर विश्वास ठेवण्याचं काम हे प्रेम करणारा समजू शकतो. म्हणजे घरातली गोष्ट आहे आणि प्रेमाबद्दल आपण चर्चा केली पाहिजे, कारण गावखेड्यातलं प्रेम वेगळं आहे, शहरातलं प्रेम वेगळं आहे, कुटुंबातलं प्रेम वेगळं आहे, आपलं आईवडिलांविषयीचं प्रेम वेगळं आहे. आपण एकमेकांवर करतो ते प्रेम सुद्धा प्रेमच आहे. म्हणूनच प्रेमाला इतकी मोठी उपमा दिली, प्रेम ही ईश्वर है, प्रेम ही पूजा है. खरंच देवाचं जर स्थान त्या प्रेमाला दिलं असेल तर मग त्या प्रेमाची ताकद सुद्धा तितकीच मजबूत असली पाहिजे. सकाळी मुलाला प्रश्न पडला म्हणून त्यांनी आईला विचारलं की तुमच्या दोघांचं लग्न कशा पद्धतीनं झालंय, म्हणजे तुमचं प्रेम कसं झालं, की तुझं पप्पांवर प्रेम झालं की पप्पांनी तुझ्यावर प्रेम केलं. लहान मुलगा आहे, कळत नाही, प्रश्न पडलाय, विचारला पाहिजे म्हणून त्याने विचारला सुद्धा. प्रेमाच्या व्याख्या प्रेम करणाऱ्यांनाच माहिती आहेत, परंतु प्रेमाची व्याख्या न प्रेम करणाऱ्यांना तर जास्त माहिती असतात, कारण त्यांचं कधी प्रेमच होत नसतं. कितीही प्रयत्न केला प्रेम करण्याचा तरी तसं प्रेम ते त्यांचं यशस्वी होत नाही. हल्ली बघा सध्याचं प्रेम वेगळं झालंय. आई वडिलांपेक्षा आपल्या नेत्यावर जास्त प्रेम करणारी माणसं आहेत. आपल्या आई वडिलांना आई वडील किंवा बाप म्हणा, बापाला बाप म्हणायला तयार नाहीत, परंतु नेत्याला बाप म्हणणारी माणसं आपल्या समाजात, आपल्या राज्यात, देशात, गाव खेड्यात आहेत. आहेत की नाही? त्यांचं प्रेम कसलंय? त्यांचंही प्रेम असल्याच पद्धतीचं असेल ना कसलं तरी, पण प्रेम आहे, याला माझ्या मते किंमत आहे. सगळ्यात महत्वाचं काय, प्रेमाला वय नसतं आणि प्रेमाला रंग सुद्धा नसतो. जर मी प्रेम करू शकतो आणि माझ्यावर प्रेम होऊ शकतं तर जगातल्या कुणीही कुणावर प्रेम करू शकतो. असं प्रेमाचं निथळ स्वरूप आजही समाजामध्ये त्या ताकदीनं जिवंत आहे. प्रेमामध्ये आणाभाका घेतल्या जातातच. म्हणजे मी साधारणतः नववी दहावीला असेल आणि आता प्रेमाच्या गप्पा चालतात तर ते ऐकल्यावर माझ्या कानावर त्यांची ती शब्द पडत होती ऐकत असताना. म्हणे भाजीच्या वाटीत बी तू, चपातीत बी तू, भातात बी तू, वरणात पण तू, ताटात बी तू, वाटीत बी तू, तांब्यात बी तू. अरे म्हणलं ह्याचं प्रेम आहे का काय खानावळ आहे? पण ते प्रेम आहे. आत्ताची प्रेमाची परिभाषा तर फार वेगळी झाली. कॉस्मेटिक कल्चरमध्ये म्हणजे सुंदर नसलेली माणसं सुद्धा सुंदर दिसून प्रेम मिळवण्यासाठी प्रयत्नशील असतात. तर काही माणसं सुंदर असतात पण प्रेमामध्ये ते अयशस्वी कधी होत नाहीत, म्हणून त्यांची तळमळ वेगळीच असते. आता मला प्रश्न हाच पडलाय की गद्दारांचं सुद्धा प्रेम असतंच, बंडखोरांचं सुद्धा प्रेम असतंच की, पण निष्ठावंतांचं सुद्धा प्रेम असतं, प्रामाणिक लोकांचं सुद्धा प्रेम असतं, बायकोचं नवऱ्यावर सुद्धा प्रेम असतंच, नवऱ्याचं बायकोवर सुद्धा प्रेम असतं, आई वडिलांचं मुलांवर सुद्धा प्रेम असतं, मुलांचं आई वडिलांवर सुद्धा प्रेम असतं, आपलं समाजांवर सुद्धा प्रेम असतं, समाजाचं आपल्यावर सुद्धा प्रेम असतं, माणसांचं प्राण्यावर सुद्धा प्रेम असतं, पक्ष्यांचं माणसांवर सुद्धा प्रेम असतं, आपलं निसर्गावर सुद्धा प्रेम असतं. निसर्ग सुद्धा आपल्याला प्रेमातूनच श्वास देतो, त्याचं सुद्धा प्रेम असतं. फक्त प्रेमाची व्याख्या ही तुम्हाला कशा पद्धतीनं मांडायचे करायचे हे मात्र कळायला तुम्हाला प्रेम करता आलं पाहिजे. आणि प्रेम ज्याला करता येतं त्यालाच प्रेमाची व्याख्या, किंमत आणि महत्त्व सुद्धा कळतं. वेळ निघून गेली आणि प्रेमावर तुम्ही गप्पा मारायला लागल्या, अजिबात नाही. कोणीच कुत्रं सुद्धा तुमच्या प्रेमाला किंमत देणार नाही. पण समोरची व्यक्ती पोट तिडकीनं प्रेम करते तरीही जर तुमच्या माझ्या मनामध्ये विश्वासघात करण्याची हिंमत असते त्याला प्रेम अजिबात म्हणत नाही. तुम्हाला प्रेम मिळालेलं सांभाळता येत नाही तर असलेलं तुम्ही काय प्रेम टिकवू शकता? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रेम सध्या कुणाला म्हणजे कुणालाही कुणावर होऊ शकतं. म्हणजे काही काही तर प्रेमविवाहाच्या अशा गप्पा आहेत आणि मी माझे बरेच मित्र प्रेम ह्या संकल्पनेवर काम करतात. गोरगरीब, उच्च नीच, जाती धर्माच्या पलीकडचं प्रेम असतं, गरीब श्रीमंताची दरी कमी करणारं प्रेम असतं. अर्थात गरीबाचं श्रीमंतावर होऊ शकतं, साहजिक आहे, अट्रॅक्शन आहे, पण श्रीमंताचं गरीबावर प्रेम होणं ही फार मोठी गोष्ट आहे. चित्रपट सोडून आजची परिस्थिती काय? आजच्या परिस्थितीला त्या अंगाने जर पाहिलं तर तसं शक्य होणार नाही, पण घडतंय. प्रेम कुणावरही कुणीही करू शकतं. मला आत्ताच मित्राचा फोन होता आणि आम्ही चर्चा करत होतो. म्हणला माझं वजन एवढं वाढलंय. अरे म्हणलं तुझा काय तोटा आहे का? लग्न झालंय, लेकरं बाळ आहेत, बायको आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे आता? तुझ्या प्रेमाला कशाची अडचण आली आहे का? नाही. तुझ्यावर प्रेम कुणाचं कुटुंबातल्या लोकांचं कमी झालंय का? नाही. मला सुंदर वाक्य आठवले आणि म्हणून मी प्रेमाची गप्पा मारत बसलो. तर मी त्याला एक साध्या भाषेत सांगितलं, प्रेम कधीच शरीरावर आणि सौंदर्यावर होत नसतं. प्रेम हे मनातून मनापर्यंत होत असतं. पण प्रेम स्वार्थी आहे का? प्रेम वासनांध आहे का? आणि प्रेम फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यापुरता आहे का? तर मग तो खड्डा आहे. तुम्ही जाड आहे किंवा तुम्ही चांगले दिसत नाही म्हणून तुमच्यावर कुणी प्रेम करत नसेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते साफ चुकीचं आहे. तुमचं प्रेम जर निखळ असेल तर आयुष्यात तुम्ही प्रेम सुद्धा केलेलं नसू द्या तरीही तुमच्यावर प्रेम होऊ शकतं. कारण प्रेम कधी कुणाचं कुणावर होईल आणि कधी कुणाचं कुणासोबत होईल काही सांगता येत नाही. ते म्हणतात ना, प्रेम हे प्रेम अशा पद्धतीनं करावं की त्या प्रेमाला सुद्धा विचारांची उंची असली पाहिजे. ते तुमचं आमचं सेम असतं असं काही नसतं. सगळेच जण प्रेम करतात, अडीअडचणी संकटातून, त्यागातून, संघर्षातून काही जण यशस्वी होतात, काही जण पळून जाऊन करतात, मग ते लग्नापर्यंत जातात, शेवटपर्यंत टिकतात, त्याला खरं प्रेम मानतात. मध्ये सोडून देतात, धोका देतात, फसवतात, प्रॉपर्टी लाटतात, त्याला प्रेरणा प्रेम नाही म्हणत, त्यांना छपाई म्हणतात. आज त्या प्रेमाची कल्पना गोष्ट ही मनात समजून घेतली पाहिजे. म्हणून ज्याचा देवावर प्रेम असतं त्यांनी त्या प्रेमाला तितक्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. काही जण म्हणतात, काही जण चर्चा पण करतात, प्रेम हे ईश्वर आहे, प्रेम ही पूजा आहे. बरोबर आहे, ते तितकं निखळ आहे म्हणून तुम्ही चर्चा करताय. पण प्रामाणिक प्रेमाची जर तशीच व्याख्या असेल तर ते विश्वासाने सुद्धा टिकलं पाहिजे, ती सुद्धा खरी निष्ठा आहे आणि त्यासाठी प्रेमावर विश्वास ठेवला पाहिजे. जाती धर्माच्या उतरंडी तोडणारं प्रेम असावं, धर्माच्या पलीकडं आणि गरीब श्रीमंतीच्या पलीकडं सुद्धा विचार करणारं प्रेम असावं आणि प्रेम हे विशा विश्वासाने टिकणारं असावं. तसं जर प्रेम असेल तर त्या प्रेमाला सॅल्यूटच. धन्यवाद. मनात आलं म्हणून सांगितलं. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रेम प्रेमाचा आणि प्रेम करणाऱ्यांचा विजय असो.